नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि झटपट तयार होणारी अशी बीटची भाजी. यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन मोठ्या साईजचे बीट. बीट स्वच्छ धुवून याचे साल काढून घ्यायचे आहेत. बीट आपल्या सर्वांसाठीच अतिशय पौष्टिक आहेत, सर्वांनाच माहीत आहेत. बीटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न आहे. आता बीटचं साल काढून झालेलं आहे आणि बीट बीटच्या छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहोत. बीटचे शक्य होतील तितके बारीक काप करून घ्यायचे आहेत. बीट बारीक कापल्यामुळे भाजी पटकन शिजायला मदत होते. हे पहा, आता बीट आपण कापून घेत आहोत. या पद्धतीने दोन्ही बीट आता कापून छान मी बारीक तयार केलेले आहेत. चला तर भाजीला सुरुवात करूयात. यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, किंचितसा हिंग आणि कढीपत्ता, सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि फोडणीला घालायच्या आहेत. आता यानंतर मी यामध्ये लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या बारीक व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत. लसूण घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदाही यामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा परतत आला की आपल्याला थोडंसं यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, कांदा खूप जास्त डार्क ब्राऊन करायचा नाही. यानंतर बारीक चिरलेले बीट घालून घेऊयात. घरामध्ये सर्वात लहान मुलांनाही या प्रकारची भाजी नक्कीच आवडेल. तुम्ही अजूनही जर केली नसेल तर नक्की करून पहा. आणि आता अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता या भाजीला आपल्याला पाणी घालायची गरज नाही, याच्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवूयात. हे पहा, बीटाला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे, अजिबात त्याला आपल्याला पाणी घालावं लागलं नाही. आणि या प्रकारे झाकून ठेवल्यानंतर साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये या पद्धतीने हे बीट बघू शकता तुम्ही शिजलेलं आहे. खूप छान भाजी अगदी झटपट तयार होते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर थोडंसं लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल.
मस्त भाजी आता शिजून तयार होत आलेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि ओला खोबरं खोबरं मी खोवून घेतलेलं आहे, व्यवस्थित घालून सर्व भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि या प्रकारची अतिशय टेस्टी भाजी आपण टिफिनसाठी बनवून देऊ शकतो. सर्व स्त्रियांनाही या प्रकारची भाजी अतिशय उपयुक्त आहे, तर नक्की करून पहा. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडं चवीसाठी तुम्ही भाजी थंड झाल्यानंतर लिंबू पिळून घेऊ शकता. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे पहा, अगदी झटपट तयार झालेली आहे. आणि ही पौष्टिक बीटरूटची भाजी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही बनवल्यानंतर ही भाजी कशी झाली होती हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. मस्त गरमागरम अशी ही बीटाची भाजी तयार झालेली आहे. वरून मी थोडंसं परत एकदा ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आणि हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच अगदी मनापासून बघितलात त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you, bye.